बघा काय आहे पिटलांडी, खूप खेकडे भेटले, नंबर आहे.
येत नाही ते.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Rohit dreams vlog या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आलो मी खेकडे पकडायला. इकडे पाचल साईडला आम्ही आलो होतो, वहिनींच्या गावी आलो होतो. तर आता खेकडे पकडायला चाललो आहे. पोरं पण खेकडे पकडायला चालले आहेत. बोललो चला मी पण येतो. आता त्यांच्यासोबत चाललो आहे. तुम्हाला दाखवतो, इकडे खेकडे खूप असतात. इकडे आल्यावर एक नवीन पद्धत शिकायला भेटली खेकडे पकडायची.
गोळा
या पद्धतीने खेकडे पकडायला खूप मजा येते मित्रांनो, खरंच खूप खेकडे भेटतात.
दुसरे चेन.
परत नाही फिरवून घे ना ते खालून. हे लोंबकट ठेवू नको, नाही तर कट करून इथून घेऊन. व्हिडिओ बनवतो की
नीट जीवनदा.
कशाला?
इथं टाक ना जीवनदा खाली. इथं. ते वावली बघ.
तिथं घाल नाही ना.
हे मला दे, खाली जा पकडून. असं तुझा पण व्हिडिओ, याचा पण आणि माझा पण व्हिडिओ काढते. हा, जाऊन दे खाली, बांध तिथे. जीवन याला काढ पार जरा.
राहत ना आता.
बघू आता काय करायचं थोड्या वेळासाठी. त्याने पण दगडच बांधलाय, मी बघितलंच नाही. तू बघ.
हां
शुभम, इथं झाडी नाही ना?
पकडशील का? हळू हा.
मोठा.
हा मोठा आहे.
जीवन, तिकडे जाऊन ये, राऊंड मारून.
अरे हा सोडत नाही बघ.
डायरेक्ट वरती. हे काढ.
हाय.
घे ते पुढं.
अरे आला आला, आईच्या गावात एवढा काय मोठा आहे.
हळूहळू नको.
त्याला जायचं म्हणजे
येत नाही तो दादा, नको जाणार जाणार.
कट करतो, कट करायला.
हो हो हा एक नंबर आहे. ठेव त्याच्यात.
ते त्यांना खायला
अरे पण नाही नाही त्याच्यात नाही, थांब खाऊन टाकणार त्याच्यात, खाऊन टाकणार.
पिशवी पिशवी आहे का? ही काढ, ही काढ.
दोन पिशव्या आहेत का त्याच्यातली?
एक काम कर शुभम, तिथलं
असं तुझ्याकडे असं अंगावर पकड, असं तुझ्या अंग, हां बस.
माझी
मित्रांनो साईज बघा किती मस्त आहे, बिग साईजचा खवल्या पकडला आहे मित्रांनी. आणि मित्रांनो ह्या ठिकाणी ना खूप भारी खेकडे भेटत आहेत पाचल तळवडे हे गावामध्ये. आणि हा ब्रिज आहे, या ब्रिजवरून आम्ही गळ्या टाकतोय, झिलं टाकतोय, कोंबड्यांच्या आतड्या त्याला लावून झिलं टाकलेलं आहे. आणि बघतोय आता एक मासा किरव्या भेटल्यात आम्हाला. आणि किती जण बघा आम्ही आलोय मासे पकडा. आणि हे बघा खेकडे बघा किती भेटले आहेत. हे बघा मस्तपैकी ते वातावरण पण मस्त. आणि हा बघा हा दुसरा खवल्या पटकन पकडला मित्रांनो. हे बघा काय आहे, पिटलांडी.
पाटली पाटली.
हा हा
ते घ्यावी लागेल.
खतरनाक. टाक टाक
घे ना बाहेर जाऊ दे त्यांना खायला.
टाक या पिशवीत. मगाशी एक जाळं लावलं होतं, बघितलं असेल व्हिडिओमध्ये, तर आता ते जाळ्यामध्ये बघायला चाललो आहे, कारण जाऊन आलो आहे. त्याच्यात दोन खेकडे होते, आता परत चाललो आहे. ते लावलेलं आम्ही परत जसं त्या तसं लावलं होतं, आता परत चाललो ते आणायला. बघतो त्याच्यात किती आहेत खेकडे. आणि ह्या ठिकाणी परत लावली होती आम्ही, दोन खेकडे भेटल्याच्या नंतर परत टाकून ठेवलं होतं जाळं. आता बघायला चाललंय दादा, आहे की नाही.
सोडलंच नव्हतं. हळूहळू घे. अडकली काय?
नाही, मी अडकलो. मोठा वाला होता पण खालच्या साईडने होता,
अरे
तो पाण्याबरोबर गेला.
टायमिंगला भेटला नाही, कारण पहिल्या टायमिंगला भेटले, दोन भेटले, आता परत लावतोय दादा. जाम बांधावी लागते, नाही तर परत खाऊन टाकणार खेकडे. बांधून झाले आणि आता लावायला चालू.
हा माझं गजाला उचलायला पण पाहिजे. का माहितीये का मग तो खाली.
परत लावली आहे होतं त्या ठिकाणी, कारण ते तिथे इथे खेकडे जास्त आहेत. या ठिकाणी लावून झाली आहे, आता परत चाललोय त्याच ठिकाणी, ब्रिजवर चाललोय. ब्रिज खाली जास्त खेकडे आणि मासे आहेत, तुम्ही बघितलातच किती खेकडे आणि मासे तर चपाचप ओढतोय तो बारका एक भाऊ.
आणि याच्यात दोन मासे आहेत, एक पिटलांडी आहे, एक खवले आहे. परत एक हो एकदम काळा काळा भरलेला मा खेकडा भेटलाय. हो बिग साईज,
काय तिकडून परत काय
छोटासा. हाय हाय हाय. तो पण कुठे होता? खाली तळात, ह्याच्या आतमध्ये पण नाही.
तो पण मला दिसला लास्ट टाइम मोमेंट दिसलं म्हणून.
हो एकामेकांची फायटिंग चालू आहे इकडं. हम्म. आणि मित्रांनो हा खूप भारी मासे पकडतोय. ह्यानेच दोन खवला आणि एक पिटलांडी पकडली आहे. काय नाव तुझं? स्मितेश. स्मितेश याचं नाव आहे. भारी मासे पकडतोय. ते मगाशी जाळं लावलं होतं, आता परत त्याच्यात भेटलेत दोन.
अडकली.
दादा अगो. आणि तिकडे पण आहे. खूप सारे खेकडे झालेत.
त्याला कालची पडली होता.
परत एकदा
सोडत नाही मग.
त्याला पहिले घेऊ दे ते.
एक एक खेकडा वाढत चाललाय आणि खूप सारे खेकडे आहेत इकडे.
एकदम कोपऱ्यात इकडच्या इकडच्या जसं कोपऱ्यात चांगला
हा बरोबर. दादाने बांधून ते झिलं खाली सोडलंय. बघूया आता या साईडला किती भेटलायत. त्या साईडला तीन भेटलेत.
आता पण तीन होते.
हा अच्छा, तीन होते त्या साईडला, पण एक पडला खाली. आणि मित्रांनो आमचं आता झिलं आहे ना, रशीने रशी बांधून ठेवली होती, पण तुटलं झिलं आणि वाहून गेलं होतं, पण त्या भाऊने पकडलं ते. आता इकडं पाण्याच्या पेशाने ते वाहून गेलं असतं. किती खेकडे बघा झाले आपले.
तोडली
आता तुटलेलं झिलं परत बांधतोय दादा.
पद्या जाऊ दे.
असे तुटून वाहून गेलं होतं पण पकडलं. तर परत बांधतो आणि टाकतोय. खूप टाइम झालाय आणि हे पण आता निघायची तयारी करतायत, कारण खेकडे पण बऱ्यापैकी भेटले आहेत, मासे दोनच भेटले आहेत. आता ह्या ठिकाणी झी जाळं टाकलं आहे, बघूया इथे भेटतायत काय. आणि तिकडे गरवत आहेत गरीने, इथं जाळं टाकलं आहे आपण, काढलंय झिलं, काय नव्हतं तिथं भेटत. तर चाललोय दुसऱ्या ठिकाणी. आता टाइम पण झालाय, बघूया तिथं काय भेटतंय काय नाही तर डायरेक्ट घरी जाणार. चला आता निघालो आहे, <laughs> खूप टाइम झाला, खूप खेकडे भेटलेत. <laughs> तर आता एवढे खेकडे भेटलेत आणि परत आता चाललोय त्या साईडला खेकडे पकडायला. बघूया आधी तिथं एक जाळं टाकणार आहे, बघूया त्याच्यात भेटतायत की नाही, नाही तर डायरेक्ट घरीच जाणार आम्ही. तर ह्या ठिकाणी भेटलाच पाहिजे, नाही भेटला तर मग थोडं मन नाराज होईल. बघूया आता. <laughs> दादा चाललंय आता तिकडे काढायला. इथे लावलं होतं अजून एक, म्हणजे जागा चेंज केली, पहिला तिकडे लावला होता आणि आता इकडे लावलाय. बघूया याच्यात भेटतोय की नाही.
हा, पहिलं सोड.
जर वाटलं तर डायरेक्ट फेक इकडं.
खूप मुश्किल जागेत लावलाय, अडचण आहे थोडी, काटे वगैरे आहेत.
अरे
तर भेटलाय भेटलाय, दोन एक नंबर भेटलेत.
वाघ वाघ.
हे बघा मित्रांनो, खतरनाक भेटलाय, एक नंबर. आणि चांगल्या साईजचे भेटलेत खेकडे. हे बघा,
दाखव ना त्याला पकडून, आवाला दाखव त्याला.
हा बघा मित्रांनो, बिग साईज आहे, एकदम मोठा.
एकच आंगडा आहे त्याला.
त्याचा आंगडा पण बघाल ना, एकदम मोठा आहे.
तो पकड डायरेक्ट, दोन मागून पकड ना डायरेक्ट. बिना आंगडा पकडता ना, मोडू नको.
ए रशे रशे मध्ये
असा मागून दाखव ना पकडून. कवला दाखव.
हो हो, खूप छान
तुटला अंग.
तुटला गेला, खाल्लंच माती.
भेटलाय.
त्याने सोडलं नांगडे.
आणि आंगडा बघा किती मोठा आहे.
एक अंगडा पडलाय बघ. ताजाच पडलाय. चला आता.
अडकला असेल त्याच्यात.
तर आता एवढे खेकडे भेटलेत आम्हाला.
तो मोठा मजबूत भेटलाय मगाचा मगा.
चला आता.
भेटलं नव्हतं इथं असे दोन खेकडे भेटतील. उचलल्याच्या नंतर समजले त्या जाळ्यामध्ये दोन खेकडे अटकले आणि भेटले सुद्धा आम्हाला दोन खेकडे. मित्रांनो, घरी जाता जाता ना अचानक या पर्यावर एक दिसला आहे खेकडा. दोन आहेत, दोन खेकडे आहेत. बघूया आता ते काढतायत, बघूया आधी भेटतायत काय, येत आहेत काय. अरे प-, पडला डबल खाली.
खाली जातो का?
तर आता दादा गेलाय खाली <laughs> पकडायला, त्याला भेटला वाटतं. आणि मित्रांनो खरंच भेटला त्याला, <laughs> बाबा एक नंबर.
थांब थांब.
अरे जाईतच नाही.
हा, हे बघा मित्रांनो, तर मस्तपैकी पकडला जाऊन. जिल्ह्यामध्ये काही येत नव्हता तो, तर डायरेक्ट दादा खाली गेला आणि पकडला त्याला.
आ बापरे.
वाटतं तो आता भेटला नाही, तर आता येत आहेत हे दोघं पण वरती. एक मिस झाला आणि एक भेटला. भेटला तो मस्त की चांगलाच भेटला. तर मित्रांनो या ठिकाणी आता एकच भेटला आणि आता चाललो घरी आम्ही. खेकडे पकडायला खूपच मज्जा आली मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सोबत सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनच्या घंटीला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकीन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पहिली भेटेल. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.